डीपी दादांवर नेमका वर्षाताई काय राग होता? कारण बऱ्याच वेळेला ते कुठेतरी सार्कॅझम दिसत होता आम्हाला किंवा ते अ, म्हणतात ना टोला लगावतात तशातला प्रकार तुमच्या दोघांकडनंही आम्हाला दिसत होता. त्यांच्यावर खरंच कुठल्या बाबतीत राग होता का? त्यांनी जरी निघताना तुमची माफी मागितली, खरं तर सगळ्यांनीच तुमची माफी मागितली, पण हा माफीनामा हा सगळ्यांना नंतर सुचतो. डीपी दादांबद्दल तुमचं काय मत आहे? का थोडासा रागराग होता त्यांच्याबद्दल?
कारण स्पष्ट आहे ना, त्याचं जे वागणं होतं ते अतिशय अ, पोरकटपणे तो वागत होता. अ, मला त्याचं वागणं नाही कधीच रुचलं आणि मी ते त्याला त्याला स्पष्ट बोलून दाखवलं. तसंच तो दिशाभूल करण्याचा मला प्रयत्न केला त्यांनी दोन तीन वेळा. एक तर त्यांनी मला जान्हवीबद्दल माझ्या मनात एक विष पेरल्याचा प्रयत्न केला, तिच्याबद्दल गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला. जे तिने केलंच नाही ते तिने केलं असं त्यांनी मला सांगितलं. त्यांनी मला सांगितलं की अरबाजबरोबर तिने असं एक तह केला किंवा काय म्हणतात त्याला डील केलं की तुमच्या घरट्यात अंड घालायचं. तो टास्क असा होता की जर तुम्हाला उमेदवारीतून काढायचं असेल ह्याच्या कॅप्टनशिपच्या, तर तुम्ही त्याच्या घरट्यात अंड घालायचं. तर जान्हवीने म्हणे असं डील केलं की तुमच्या घरात अंड टाक आणि तू माझ्या घरट्यात अंड टाकू नको, असं तिने अरबाजला सांगितलं. असं तिने म्हटलंच नव्हतं. तिने फक्त एवढं म्हटलं होतं की तू माझ्या घरट्यात अंड टाकू नको जेणेकरून मला उमेदवारी मिळेल, पण वर्षाताईंच्या घ-, ह्याच्यात अंड टाक असं नव-, नव्हतं म्हटलेलं तिने. तर त्याचा प्रश्न जेव्हा मी त्याला विचारला तेव्हा त्यांनी सरळ सरळ उत्तर देण्याचा नाकारलं आणि मला म्हणाला तुम्ही मला व-, संधीच दिली नाही तू बोलायचं. म्हटलं अरे तू जो कोकलत होता पंधरा वीस मिनटं, ते काय कोकलत होता? कारण तुझ्याकडे मुद्दाच नव्हता, तुझ्याकडे बोलण्यासारखं. त्यामुळे तसंच. आणि अजून एकदा त्यांनी माझी दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जेलच्या बाबतीत की तुम्ही जेलमध्ये निकीला घालू शकता, तुमच्या अधिकारात ते आहे, तुम्ही कॅप्टन आहात, आणि असं करून तो बाजूला झाला, असं तो वागला. ते माझा, मला त्याचं वागणं आवडलं नाही. दुसरं, तो अंकिताला मी काहीही बोलायला गेला हा मध्ये उभा राहायचा. अरे तू का उभा राहतो, तिला तोंड नाही का बोलायला, ती बोलू शकत नाही का? एरवी ती बोलत असते, भाषणं देत असते, असं व्हायला पाहिजे आणि तसं व्हायला पाहिजे, मग तू का बोलतोस? तुझा खेळ खेळ ना तू, तू का तिचा वकील होतोयस? ज-, निकी तिला त्याला नेहमी चिडवायला म्हणायची, ये सस्ता वकील, सस्ता वकील. मी तसं नाही म्हणणार, पण खरंच तो तिचा वकील आहे. वकील
पण ताई असं नाही वाटत की जसं तुम्ही म्हणताय की डीपी अंकिताचा वकील वाटतो, तसंच कुठेतरी अरबाज सुरुवातीला असताना निक्कीचा वकील होता आणि नंतर अरबाज गेल्यानंतर अभिजित तिचा वकील झाला, असं नाही वाटत तुम्हाला?
हो वाटतं ना, वकील असं नाही, पण तो काहीही झालं तिचा मुद्दा पाठीशी घालायचा. वकिली करत नव्हता, कारण तिला वकिली करायची गरज नाही, ती तशी बोलायची आपल्या बाजूने. अंकिता काय करायची, स्वतः गप्प बसायची त्यावेळेला आणि त्यालाच बोलू द्यायची धनंजयला. तसं निकीने नाही केलं, ती स्वतःसुद्धा बोलायची, ती ओरडायची पण ती बोलायची. तसंच अभिजितच्या बाबतीत अभिजितने कधीच तिची वकिली केली नाही, हे मी मान्य करत नाही. निकीने तिची त्याची जरी बाजू घेतली, तिला जरी सॉफ्ट कॉर्नर म्हणजे खेळाच्या बाबतीत, म्हणजे एरवी नाही म्हणत मी, खेळाच्या बाबतीत त्याच्याबद्दल असला एक मित्र म्हणून, तरी कधीच अभिजित तिचा वकील झालेला मला दिसत नाही.